नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीचा लोकप्रिय नायक लग्नबंधनात अडकणार आहे. तर त्याच्या हळदी समारंभाला मराठी कलाकार पोहोचले आहेत. तर तो अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून अक्षय केळकर आहे. कलर्स मराठीची लोकप्रिय मालिका अबीर गुलालमध्ये या अभिनेत्याने प्रमुख भूमिका साकारली होती. अक्षय आणि साधना यांचा मेहंदी सोहळा नुकताच पार पडला होता. आता दोघांनाही हळद लागली आहे. याशिवाय अभिनेत्याच्या घरी ग्रहमख विधी सुद्धा संपन्न झाला आहे. अक्षय आता लवकर त्याची गर्लफ्रेंड साधना काकतकर बरोबर लग्न करणार आहे. हे दोघेही जवळपास 10 वर्षे रिलेशनशिपमध्ये होते. अक्षयच्या घरी हळदी समारंभाला दणक्यात सुरुवात झाली असून मराठी सिनेमा विश्वातील अनेक कलाकार अक्षयच्या हळदीला पोहोचले आहेत. हळदी समारंभातील काही व्हिडिओ अभिनेत्याने सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत. यामध्ये प्रथमेश परब, समृद्धी केळकर यांसारखे लोकप्रिय कलाकार अक्षयच्या हळदीला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. अक्षय आणि रमाचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही अक्षय केळकरच्या लग्नासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.